जय महाराष्ट्र मंडळी, तर स्वागत करतो आपल्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपला दिवस हा सव्वीसावा, कारण पंचवीसावा दिवस हा झाला एकदम रापचिक, कारण की आपण या सव्वीसाव्या दिवसामध्ये आपण मेडिकल रिलेटेड, हेल्थ रिलेटेड सगळ्या गोष्टी आपण आहे ना या सिटीमध्ये टाकल्या, म्हणजे आमदाराच्या या सिटीमध्ये. आता आपल्याला दिवस सव्वीस आहे आणि या सव्वीसाव्या दिवसामध्ये आपल्याला करायचं काय ते डायरेक्ट आपण गेममध्येच बघूया. तर परत एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये aamdarchi city city skylines two या गेममध्ये आणि दिवस सव्वीसावा. चला तुम्हाला गेमकडे घेऊन जातो. हे बघा, आपण या पंचवीसाव्या दिवसामध्ये मस्तपैकी हॉस्पिटल वगैरे ह्या गोष्टी टाकल्या. पर एवढं आहे की जर हे आपण हॉस्पिटल केलं होतं पंचवीसाव्या दिवसामध्ये, तर आज काय करायचं तर तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट सिटीमध्ये होत आहे भन्नाट भन्नाट आणि एकदम भयानक मध्ये, ते म्हणजे ट्रॅफिक खूप जास्त व्हायला लागले. एवढं ट्रॅफिक पार तुम्हाला एक ट्रॅफिकचा अंदाज दाखवतो काय लेवलचं ट्रॅफिक होतंय, पाहिलं. आणि काळे ड्रम काय आहे नेमकं? ओके, म्हणजे मोठे आहे. हे आपल्या या सिटीतला ट्रॅफिक, यो ट्रॅफिक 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 ट्रॅफिक, सगळीकडे ट्रॅफिक. लोक, माझ्या गेमचा आवाज जरा कमी करतो, म्हणजे कमी या हिशोबाने मी बघतो. घ्या कसे ट्रॅफिक, वन साइड फक्त ट्रॅफिक, एक रस्ता पूर्ण मोकळा आहे. आणि हे ट्रॅफिक, माणसं रस्त्यावर खूप, यावर अंदाज लावावा लागेल की आपल्याला काय करायचं आज. इकडे शाळा वगैरे तिथं काही इश्यू तर नाही आहे, कारण शाळेचा कधी काय प्रॉब्लेम आलेला नाहीये. तर आपण हेल्थ रिलेटेड आपला मागचा रिपॅक जर सॉरी रिकॅप जर घ्यायचं झाला तर आपण एवढं सगळं हॉस्पिटल वगैरे, medical centre, disease control centre, health research centre एवढं सगळं केलं. इथे हेल्थ रिसर्च सेंटर आहे, पाहू शकता. पण ट्रॅफिकवर आपण आज काय काम केलं नाही. तर मला आज वाटतंय आपण आहे ना या ट्रॅफिकसाठी माझ्या डोक्यात प्लॅन आलेला आहे की आपण आहे ना सबवे टाकू डायरेक्ट. आपण हे कार्गो आहे बरोबर, जंक्शन वगैरे आहे आणि हे ट्रेनचं ऑप्शन आहे, तर आपण ट्रेन पण टाकू शकतो. पण प्रॉब्लेम हा आहे, ट्रेन आपण आहे ना बाहेरच्या साईडने टाकू. सध्याला आता सिटीमध्ये ट्रॅफिक जास्त होत आहे, त्याच्यामुळे सिटीमध्ये सबवे इम्पॉर्टंट राहील, कारण की यामध्ये आहे ना इम्पॉर्टंट असं अंडरग्राऊंड सबस्टेशन आहेत. मी गेम थांबवतो कारण की आहे ना आपल्यात बघा, आपल्या या सिटीमध्ये तीस हजार पॉप्युलेशन टोटल झालेले आहे, तीस हजार, आणि आपलं प्रॉफिट पण चाललेलं आहे. तर हे तर सगळं होत राहील, पण आपल्याला आज या सिटीमध्ये उद्घाटन करायचं आहे ते सबवेचं. तर पहिलं आपल्याला ह्याच्यामध्ये एक यार्ड घ्या टाकावं लागेल. एक, एक आहे टर्मिनल सब यार्ड आहे आणि एक सबवे यार्ड आहे. एक स्मॉल ओव्हरग्राऊंड सबवे स्टेशन आहे, पाहिजे ते बघूया. ओव्हरग्राऊंड सबवे स्टेशन, एक स्मॉल ओव्हरग्राऊंड आणि एक ओव्हरग्राऊंड. ओके, एक अंडरग्राऊंड सबवे स्टेशन आहे, ट्यू ट्यू ट्यू. त्याच्या small element subway station, elevation subway station, नंतर त्यांचा ट्रॅक बनवायचा आपण, तो ट्रॅक आहे टू वे वगैरे असेल तर, आणि त्याच्यानंतर हे सबवेची लाईन आपल्याला जॉईन करायची. तर पहिलं आपल्याला घ्यावं लागेल इम्पॉर्टंट सबवे जिथं स्टार्ट होणार आहे ते म्हणजे आपण टर्मिनल सबवे यार्ड घेण्यापेक्षा आपण डायरेक्ट सबवे यार्ड, कारण की मागे याचा अर्थ पाच व्हेकल म्हणजे दहा डायरेक्ट हे होतील. तर ह्या सिटीला आपण आहे ना एक लाईन द्यायची. पहिल्यांदा आपण प्लॅनिंग तर करावं लागेल. प्लॅनिंग असं करायचंय, दोन मिनटं म्हणजे एकच लाईन जाणार तिथून, की जिथून असे असं नाही म्हणत की बाबा हा तसं पण चालतंय. जसं आपण आहे ना इथं आपण झाड बांधलं, एक रस्ता इथं म्हणजे इथनं एक ट्रेन जाईल, ही एक इथं एक मेन लोकेशन, तिथनं इकडं एक इकडं एक इकडं, असं पण करू शकतो ना. ओके, म्हणजे याचा अर्थ आपण कनेक्शन देऊ शकतो ज्याला जिथे जायचं त्या ठिकाणी. आता म्हणजे एक्झाम्पल ह्याला आपण एक सर्कल मारू, इथे एक म्हणजे एक शाळा इन फ्युचरमध्ये आपल्याला शाळा बनवायची, तर इथे एक सबवे स्टेशन टाकावं लागेल. ह्या साईडला आपण एक अंडरग्राऊंडमध्ये आतमध्ये ठेवूया हे सगळं. हे डन झालं. त्यानंतर एक कसं करावं कसं करावं, पण यार्ड कुठं टाकायचं, इथनं राहील, इथनं असं पूर्ण प्रॉपर सबवे, बरोबर. बरं चला, एवढा वेळ नाही घालवायचा आपल्याला, विचार करत राहिलं तर विचारत करत राहू आपण. मला बेस्ट ऑप्शन तर हाच वाटतोय की या ठिकाणी आहे ना, कारण की ते पण रिटर्न आलं पाहिजे या विचाराने मला बघायचं आहे. कनेक्शन सबवे यार्ड या ठिकाणी आपण पाण्यात जाते, थोडं जरा पाण्याच्या हिशोबाने पण विचार करून आपण इथं सबवे यार्ड इथं डन. फायनली आपलं सबवे यार्ड सिटीमध्ये स्टार भेटलेले आहेत आपल्या या कामासाठी. तर टोटल सबवे तर पाहिलं, याच्यावर क्लिक करून बघू. तर आता सध्याला इथं व्हेकल किती आहे, सात व्हेकल इन यूज हे पाहू शकता. आता हे कनेक्शन आहे, तर रिटर्न येण्याचं कनेक्शन वगैरे आहे चार ठिकाणी आहे ना. आणि मेन आता इथं गाड्या इथं आहेत, तर आपण हे कनेक्शन जॉईन करू. दोन लेनचं कनेक्शन आहे, ते नेक्स्ट टाइम वापरू. पण आता सिंगल लाईनचं कनेक्शन आपल्याला बनवावं लागेल. याच्यामध्ये अपग्रेडचा पण ऑप्शन आहे, काय आहे, dedicated facility, okay, that makes subway train maintain the fast, okay, increase the capacity more subway train. ठीक आहे, आता सध्याला तर काय याची गरज नाही आहे. तर हे झालं आपलं. आता ह्याच्यानंतर आपल्याला एक लॉजिक लावायचं आहे. पहिले यार्ड टाकलं सबवे यार्ड, त्यानंतर आता अंडरग्राऊंड सबवे हे करायचं आहे. तर अंडरग्राऊंड सबवे या ठिकाणी तर मेन सबवे तर राहणारच आहे, ते ह्या साईडला ठेवू आपण जेव्हा कधी लागेल त्यावेळेस. पहिल्यांदा एक सबवे आपण इथं इथून मग इथनं आपल्याला सगळे, हा ठीक आहे, हेच बेस्ट आहे. तर ह्या ठिकाणी एक सबवेसाठी एक ऑप्शन आहे, इथे एक फर्स्ट सबवे देऊ टाकून आपण. अंडरग्राऊंड असल्यामुळं कोपऱ्यात नाही ठेवायचं, आपल्याला जरा जागा भेटेल या हिशोबाने आपण हे करायचं आहे. पहिला सबवे इथे टाकला, त्यानंतर सेम कनेक्शन आपल्याला इथं पण द्यायचं आहे. दोन झाले, ठीक आहे. अं, इथं इथं पण आहे एक, इथं एक देऊन टाकू. सिटीमध्ये निगेटिव्हिटी पण आहे मान्य आहे, पण आपल्याला हे करणं आहे. अं, नंतर एक या ठिकाणी एक, ह्या ठिकाणी एक सबवे, म्हणजे ह्या ठिकाणी चार सबवे चार ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे. आता मेन ठिकाणी पण द्यायला तर पाहिजेलच, पण मेन ठिकाणी जागा नाही, प्रॉब्लेम हा आहे. तर मेन ठिकाणी न देता चार कॉर्नर चार ठिकाणी इथनं एंट्री वगैरे ठीक आहे, बघू पुढच्या पुढं. हे तर सध्याला ठीक आहे. ह्याच्यानंतर ह्या सिटी टू he city connect एक आहे का नाही, पण इथनं एक ब्रिज वगैरे टाकू शकतो. इन फ्युचरमध्ये हा प्लॅन करू शकतो, पण गरज सध्याला आहे का नाही.
थांबा, हे चार झाले. ह्या सिटीचा एक पार्ट आहे, पण हा कनेक्ट केला तर होईल हा पार्ट. सध्याला इथे एक कनेक्ट आहे, पण ह्याच्या सध्याला सिटीमध्ये गरज नाही. आता मेन सिटी जे आहे आपल्याला हे एक आहे, इथं पण एक, एक ठिकाणी, इथं पण एक देऊ. एक थांबा, सबवे या ठिकाणी. आणि हो, मागची सिरीज, मागची जी सिरीज बनवली आपण चालू आहे आता, पंचवीसच्या दिवस पंचवीसवा व्हिडिओ पण अपलोड झालेला आहे. आज सव्वीसावर काम चाललंय या सी-, आमदारच्या सिटीमध्ये. तर मागचे व्हिडिओ पण बघा, तेव्हा ती समजेल सिरीज कशी काय आहे, आपण कसं केलेलं आहे या सिटीमध्ये. तर ह्याचं सबवे आपण स्टेशन आहे ना कुठं देऊ बरं, सिटीच्या ह्या ठिकाणी दिलेलंच बेस्ट राहील, कारण ह्या ठिकाणी लोक येतात खूप. हम्म. तर ह्या सिटीचं काम झालं, ह्या सिटीचं काम झालं. आता एक या ठिकाणी एक से हे देऊन टाकू आपण. थोडंफार चुका वगैरे या तर गोष्टी तर होत राहतील. या ठिकाणी कुठं जागा आहे का सबवे स्टेशनला? इथं कुठंच जागा नाही असं वाटतंय का? डायरेक्ट इथं आहे. लास्ट स्टॉप आपण इथं जायचंय नाही, सिटी जिथे एंट्री होते ना तिथे देऊन टाकू ना, बेस्ट ऑप्शन तो राहील. आता इथं बस स्टॉप आहे आणि मेन एंट्रन्स इथं आहे, आपण इथं पण देऊ शकतो. ज्यांना बसने यायचं त्यांनी बसने या, ज्यांना मेट्रोने यायचं त्यांनी मेट्रोने या. ठीक आहे, आपण इथं एक दिलेलं आहे मेन ऑप्शन एक इथं, कारण इथं जर येऊन त्यांना बसने जर जायचं झालं तर बसने जाऊ शकतात. म्हणजे इंडस्ट्री एरिया पण कंप्लीट केलेला आहे. आता राहिलं फक्त आमदाराची शाळा, आमदाराचं ऑफिस, आमदाराचा बाजार, आमदाराचं पार्क करू आपण. पहिल्यांदा मेन तर जे आहे ते तर करू पहिलं. आता ह्या ठिकाणी डन, इथं एक दिलं ॲज it is, एक इथं एक दिलेलं आहे आपण, एक इथं एक दिलेलं आहे, दिसतंय ना. इथनं तर इझिली कनेक्ट होऊन जाईल या ट्रेन. आता सेम आपल्याला ऑफिस, जिथं आपलं ऑफिस आहे तर या ठिकाणी आपण एक नाही असा हे दिलेलं बेस्ट होईल, या एक ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे हे झालं. आता बाजार, बाजाराला कुठं द्यायचं इम्पॉर्टंट आहे, इथे देऊ मेन चौकात, म्हणजे ते जरा इथं राहील. आता राहिलं खालच्या आळी वरच्या आळी, ते पण एक वरच्या साईडला देऊन टाकू. तर इथं आपण आहे ना देण्यापेक्षा आपण इथं ट्राय करायला बघू. इथं आहे जागा, म्हणजे एक हे ठिकाणी एक झालं, इथे एक झालं, याला पण एक द्यायलाच पाहिजे. बघा एवढं कनेक्शन केलंय आपण. <laughs> हा ना राव, या लोकांची सिटीतले हे लोक या सिटीतले. पण इथं काय होतं माहिती, इथं एक झालं, इथं एक झालं आणि इथं एक झालं, हे जवळजवळ तीन चार तीन चार झालेले आहेत. पण हे सबवे स्टेशन आहे रे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीच येणार आहे. पण इथं आपल्याला जागा तरी भेटली पाहिजे. ह्या दोघांच्या इथं आपण एक कनेक्शन देऊ शकतो, जेणेकरून आहे ना, हो, कारण इथं कोणी येत नाही शक्यतो, त्यामुळं म्हणजे दोन्ही दोघांची पब्लिक ती इथे येईल. म्हणजे जवळपास आपण सगळ्या ठिकाणी सबवेचं अंडरग्राऊंड सबवे आपण टाकलेलं आहे. त्याच्यामुळे कसं जे काही आपली जी सबवे लाईन आहे ते डायरेक्ट जमिनीखालनं आपण चालू करणार आहेत. आता हे झालं इथून स्टार्ट, राईट. आता ह्याला आपण द्यायचं आहे मेन म्हणजे रोड. आता रोड हे डबल सबवे द्यायचं का सिंगल सबवे? आता पहिले एक काम करू, अंडरग्राऊंड जावं लागेल आपल्याला काम करायला. आपण गेलो अंडरग्राऊंड, राईट. पहिले एक एक लाईन अशी घेऊ जिथून स्ट्रेट मारून घेऊ. कदाचित हे जास्तच अंडरग्राऊंड करावं लागलं वाटतं, नाही जास्तच खाली झालं का? नाही, हे नॉर्मल आहे माझ्या अंदाजे, हे वरती आहे. पहिलं हे जे ग्राउंड आहे ना ह्याला आपण एवढं नाही म्हणत, पण एक नॉर्मली एवढं सिलेक्ट करू आणि ह्या सगळ्या कनेक्ट आहेत ना बाकीच्या, ह्या कनेक्ट करून घेऊ. फर्स्ट आहे ती कनेक्ट करून घेऊ एकदम इझी इझी पद्धतीने. म्हणजे हे एक डन, फर्स्ट कनेक्ट झाली. Same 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 सगळं करायचं आपल्याला आता. सेम आता हे पण एक सबवेसाठी ही एक लाईन घेऊ आणि सेम आपल्याला इथं कनेक्ट नाही, हे हा प्रॉब्लेम येणार आहे कारण की इथनं व्यवस्थितच करावं लागतंय. प्रॉब्लेम हा आहे, थोडे जरा आता खर्च पाणी बघून हे करावं लागणार आहे. चल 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 चल, हा आपल्याला इथं हा एक दुसरी लाईन झाली, कनेक्ट झाली. आता ही एक लाईन आपल्याला इथं कनेक्ट करू शकतो. लय लय डो हे करावं लागतं रे, नवीन आहे ना, नवीन नवीन असलं की हा प्रॉब्लेम येतो. तर ही पण लाईन सेम या दोघांच्या मध्ये. आता बस हे तर ठीक आहे. आता सध्याला एवढं कनेक्ट केलेलं आपण. आता ह्या ट्रेन आहेत, ह्या निघतील, पण यांचे मुख मुख तोंड कुठे काय माहित नाही मला. बघू एकदा चालू झाली ना व्यवस्थित होऊन झालं. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, पहिली गोष्ट आपल्याला कनेक्ट करायची आहे तिथनं. तर सगळ्यात अगोदर हे जे टेन एट्टी जे आहे, म्हणजे सॉरी नाईन्टी डिग्री, म्हणजे सेम लाईन आहेत आपल्याला पुढे घ्यायचं आणि इथनं आपल्याला त्यांचं डिवाइड करायचं. पहिले हे चार गोष्टी आहेत ना ह्या कनेक्ट करू, कारण ह्या खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. अंडरग्राऊंड असू नाही तर कसे का असताना. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अंडरग्राऊंड जावं लागेल, ते पण वीस इथनं आपण घेणार, डायरेक्ट नाही करू शकत. ठीक आहे, इथं बघितलं का बघितलं का बघितलं, असा विषय आहे. राईट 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 राईट, बरोबर चाललाय, बरोबर चाललाय, परफेक्ट परफेक्ट झालाय. फक्त इथं थोडं जरा वरती आलेलं आहे, हरकत नाही, करू आपण. याला काय हे घेतलं फावडं, थोडं अजून वर घ्यावं लागेल. चुकलं का फावडा? फावड्याची हाईट वाढावं लागेल, काही गरज नव्हती पण ठीक आहे. एक स्टॅच्यू वगैरे काय पण इथं ठेवता येईल, काय एवढं काय लोड आहे. अपना राज आपलंच आमदार आहे काय. पहिलं आहे ना मला वाटतंय ना याची ॲक्सेस हे वाढावी, ब्रश साईज, आणि ब्रश साईज पण ठीक आहे, लय झाली का जास्तच? <laughs> ठीक आहे. आता इथनं आपण तर कनेक्ट केली ही ट्रेनची साईज. आता सेम आपल्याला समोर करायचं आता, म्हणजे कसं डायरेक्ट इथनं इथून कनेक्ट. त्यासाठी पण आता आपल्याला पहिलं त्यांची साईज मॅच करून घ्यावं लागेल आपल्याला. मॅच होते, मॅच होते, स्ट्रेट आहे ना, पण आपल्याला एवढं काही करायची गरज नाही आहे. डन. आता इथनं पण एकदा स्ट्रेट मारून घेऊ. डन. म्हणजे हे कनेक्ट झाले, हे कनेक्ट. आता इथनं सेम मागशी जसं आपण यू टर्न केला होता ह्यांचा same connection, ten eighty, done, perfect. काय झालं जाणून नाही आलं. आता हे झालं कनेक्ट. आता ह्या सेम कनेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी जॉईन करायचे. आता इथं तर कसं जरा जास्त आहे, गिचमिडकाला खूप आहे, पण तरी पण आपण करणार. आता हे कनेक्शनला काय फक्त एक ट्रेन आपल्याला इथं जॉईन करावं लागेल या ठिकाणी. पहिली शाळापासून सुरू होईल आणि एक ट्रेनच मला म्हणजे बेस्ट होईल. इथनंच सगळे सुरुवात जी आहे ती इथूनच होईल कदाचित. पहिले स्टेशन थांबा, पहिले मेन इम्पॉर्टंट आहे, इथनं निघणार. ठीक आहे, इथनं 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 आणि इथनं ते एक बाहेर काढावं लागेल आपल्याला. इथनं एक पहिले एक काम करू, जास्त न टाईम घालवता आपण आहे ना एक काम करू, नॉर्मली जे ट्रेन आहेत ना हे ह्यांचं आपण कनेक्शन करून घेऊ. नाही होणार कनेक्शन, का होणार, जरा हाईट जरा जास्त झाली का? डन. तरी म्हणजे हे एक कनेक्शन तर प्रॉपर झालं. आता हे कनेक्शन आपल्याला जॉईन करायचं आहे, त्यासाठी आपण मागाशी जसं केलं होतं सेम काय कनेक्शन जॉईन करतोय रे मी. हे झालं, हे झालं. आता या आमदारच्या सिटीमध्ये ना अजून एक कनेक्शन करावं लागेल. एक इथून इथनं एक कनेक्शन द्यावं लागेल आणि ते तर काय एवढं स्ट्रेट आहे. आता एक काम करायचं, इथनं एक कनेक्शन असं द्यायचंय जे की जे मगाशी जे असं दिलं होतं आपण सेम टेन एटी ते कनेक्ट होणार डायरेक्ट इथं का तेल नाद. म्हणजे हे कनेक्शन हे कनेक्शन जे की आपल्याला पूर्ण अख्ख्या सिटीमध्ये बाजाराच्या सिटीचं काही मला वाटत नाहीये, त्यापेक्षा एक इथं सिटीला दिलं तरी बेस्ट होईल ना. मला तेच वाटतं बाजारच्या सिटीतली गरज नाहीये, लागेल तेव्हा आपण आहे ना करू शकतो. पण याला मूव्ह करतो आपण आणि एक आहे ना आपण आहे ना इथं देऊन टाकू, मला असं वाटतंय. खुशी पिशी नाही झाली कारण की खुशी मागशी झालेली आहे. <laughs> आता हे अंडरग्राऊंड स्टेशनचं आहे ना फीज वगैरे ठेवते ते का ते आपण नंतर चेक करू. प्रोफाईल आहे त्याचं, पार्किंग फीज नाही ठीक आहे, नको काय गरज. आता आपण परत एकदा आपले हे सिलेक्ट करू. आता ह्या दोघांना कनेक्ट करणारी जी लाईन राहील ती ही राहील, ठीक आहे. पण मस्त गेम झाली हा. इथनं सिलेक्ट करणार, कनेक्ट कनेक्ट कनेक्ट, ह्याला दोन कनेक्शन राहतील. ए मच्छर बदल, मच्छर लय वाढ झाले तर. आता ह्याला सेम कनेक्शन एक इथनं एक देऊ आपण, पण कसं जरा असावं, मला माहित नाही का मी हे करतोय ते डायरेक्ट. अरे एक ऑफिसचं पण कनेक्ट करायचं राहिले ना यांना. हा, पहिलं ऑफिसच मेन करायचं राहिले ना इथं. अं, दोन मिनटं. डन. म्हणजे ऑफिसचं पण झाले काम. आता ऑफिसचं पण डायरेक्ट आपण ह्याला कनेक्ट करू शकतो. हा हेच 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 घेऊ ना डायरेक्ट. ऑफिसवरनं पण येतातच ना चिल्ली पिल्ली आपली गँग पिंग सगळी. टेन एटी आणि इथनं. तर फायनली आहे ना आज आपण या आमदारच्या सिटीमध्ये सबवेचं रोड मॅप केलाय, सबवे टाकले, अंडरग्राऊंड सबवे आपण केलेले आहेत, भरपूर काही गोष्टी केलेल्या आहेत. पण आता इम्पॉर्टंट आहे आपलं हे सबवे जे बनवलं आहे आपण, हे सबवे स्टेशन, ते अजून तरी काही कनेक्ट केलं नाही की जे कसं करायचं ते अजून तरी बघू, आणि ते झाल्याशिवाय आपलं काहीच होणार नाही. आता हे सगळं अंडरग्राऊंड आहे. आता इथनं कनेक्ट करून हे जे स्टेशनला पण रोड मॅप तरी द्यायला झाला तर एक दोन तीन चार अजून कनेक्ट नाही केलं का आपण ह्याला? अरे यार थांबा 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 थांबा, नाही कनेक्ट केले की आपण? नाही इथून नाही कनेक्ट केलं. म्हणजे पहिल्यांदा आपण इथनं एक कनेक्ट आहे ना ते आपण थांबा काहीतरी लॉजिक लावावं लागणार आहे. एक ट्रेन इथनं फिरेल, एक ट्रेन अशी फिरेल, असं काहीतरी करावं लागणार आहे आपल्याला. ठीक आहे. तर एक मला तर बेस्ट हेच वाटतं आता की आता हे जे कनेक्ट होईल ते डायरेक्ट इथं कनेक्ट होईल, इथनं मग असे फिरेल, असं करू. डन. आता डायरेक्ट आहे ना आपण रोडच टाकू, हा कनेक्ट करून घेऊ. कारण हाच रोड जो राहणार आहे तो सगळ्यात बेस्ट रोड राहणार आहे. डन. हा मग आता फक्त राहिलं काय, आता राहिलं तर मॅप एकदा फक्त नीट समजावून सांगतो तुम्हाला कसं काय केलेलं आहे आपण. त्याच्यानुसार आपण आहे ना ह्याचं जे रोडचं कनेक्शन आपण कसं काय केलं, कारण ट्रॅफिक तर बघितलं रोडवर खूप प्र-, ग-, लय बेकार ट्रॅफिक चाललंय. हे घ्या, काय बोलायचं या ट्रॅफिकला, आहे का नाही खतरनाक ट्रॅफिक एकदम, म्हणजे एवढं बेकार ट्रॅफिक चाललंय सध्याला या सिटीमध्ये, आमदारच्या सिटीमध्ये. त्यासाठी जरा आपण आहे ना आता अंडरग्राऊंड गोष्टी म्हणजे आपण सबवे बनवतो जेणेकरून थोडंफार ट्रॅफिक कमी होईल. कारण की आपल्याला खूप साऱ्या गोष्टी आहेत अजून म्हणजे करायचं उद्याच्या दिवशी, एज्युकेशन कंप्लीट करता हाय आहे तर वेळ नाही घालवत, आपण डायरेक्ट कंप्लीट करू. ए थांब, रिझ्यूम नाही, लाईट गेली तर अगं बाई मग तर लय अवघड होईल. आता एवढं सगळं केलेलं महिना जाईल. किती केले आपण नाही ना म्हणता, विचार करा की हे बघा पण ह्या आमदाराचा फुलाला सर्कल मारला, हे जे पहिली सिटी होती त्याला सर्कल मारला, त्यामध्ये आपण आमदाराचं इंडस्ट्री घेतली, आमदाराची शाळा घेतली, आमदाराचं ऑफिस घेतलं, बाजार घेतला, वरच्या आळी खालच्या आळी, पण हे अजून राहिले ना रे. थांबा, अरे म्हणजे एक एक गोष्टी पाहायला गेल्या त्या राहत्याच राव, शिल्लक का राहिल्या हे नाही समजलं. तर ह्याला पण कनेक्ट करून घेऊ ना मग. आता एवढं सगळं केलंय म्हणजे काय, ह्याला काय हे टेन एटी पी नाही दिसत का? झालं, याचं कनेक्ट झालं. आणि इकडनं पण असं एक राऊंड मारून कनेक्ट करू. राऊंड मारायचा की ह्याला कनेक्ट करायचा सांगा, ह्याला असं कनेक्ट करू. मला तर हेच वाटतंय, ही सिटी आपण जरा कशी जरा ठेवली पण तशी जरा व्यवस्थित. काय विचार काय आहे तुमचा? मेन इम्पॉर्टंट आहे आता हे कनेक्ट होईल का नाही. अरे किती किती वळवळ, किती वळवळ. पहिली गोष्ट आपलं काय चुकलं माहिती आहे का, इथनं जे आपण आहे ना टेन एटी पी घेतलंय ना आपण, हे मात्र करू शकतो आपण. हे बेस्ट आहे, हे बेस्ट आहे, हे बेस्ट, हे बेस्ट आहे. इथनं काय नाही, आता डेथ रेट पण वाढलाय, सगळंच चाललंय सिटीमध्ये आणि आपल्याला कामं पण करायचे. कसं रे, कसं व्हायचं? हम्म, चला आता पहिलं आपण रोड तर झालं आपलं प्रॉपर सगळं कलेक्ट करून, आता फक्त राहिले आहे तर सिटीमध्ये कुटाने होत राहतील. पहिलं जे स्टार्ट आहे आपण तो आपण चालू करूया. पहिली गाडी जी राहणार आपण ही इथनं निघणार गाडी, ही गाडी इथं टच होणार, इथून फिरणार, इथं येणार, इथून फिरणार, इथं येणार आणि इथून फिरून परत टच. एक रूट झाला, पहिला रूट कंप्लीट झाला. आणि ह्याला आपण आहे ना जरा येणार लाल रंग देऊ, दिसत नाही रे, ठीक आहे. हा, आता हे झालं फर्स्ट रूट. फर्स्ट रूट बघू पहिल्यांदा. आता ट्रेन येते का? गेम आपण बंद केली आणि पहिली ट्रेन होईल चालू. ई, ई, थांब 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 थांब. आपली फर्स्ट अंडरग्राऊंड, पाण्याखाली, पाण्याखालून काय दिसणार ना आता. थोडं जर वर येतो. कुठे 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 पहिली कुठे थांबली? हा इथे थांबले. अंडरग्राऊंड, अंडरग्राऊंड गेम, अंडरग्राऊंड आहे. मस्त सिनेमॅटिक व्ह्यू घेऊ आपण. जरा जास्त फास्ट आहे का? अगं सेकंड रूट निघाली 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 निघाली. दिसणार नाही कारण की हे सगळे अंडरग्राऊंड आहे. इथं थांबले एका ठिकाणी, इथं कुठं हा थांबली. रूटमध्ये यायला पण लागलेत म्हणजे याचा अर्थ तीन जण आहे आता सध्याला. इऊ. आपण एक काम करू, सिटीमध्ये पहिली तर सबवे चालू झालेली आहे. आता आपण ह्याला एक काम करून देऊ, आपण ह्याला दुसरा रूट देऊ. पहिला रूट झाला आपला, दुसरा रूट कसा द्यायचा? पहिला रूट ह्या ठिकाणी दिला, दुसरा रूट आपण या ठिकाणी द्यायचा, जो की मीच कन्फ्युजन झालोय नेमका द्यायचा कुठून. एक एवढ्या गाड्या, दोन तीन, एक सिटीच्या पहिले एक काम करू, इथनं पहिल्यापासून चालू करू. एक रूट ठीक आहे, दुसरं चालू केलं जे की हे घेते आम ऑफिस, ऑफिसवरनं कारखाना घेतला, शाळा घेतली, शाळेवरनं कारखाना घेतला, कारखान्यावरनं टर्न मारला, टर्न मारून त्यांनी पहिल्यांदा जे घेतलं ते खालच्या आळीला कनेक्ट केलं, त्याच्यानंतर वरच्या आळीला कनेक्ट केलं, वरच्या आळी आळीला कनेक्ट करून तो परत रिटर्न आपल्या ठिकाणी रिटर्न आला. दुसरी लाईन पण कंप्लीट झाली. आता तिसरी लाईन कनेक्ट करायची, याला कनेक्ट केलं, राईट. मीच कन्फ्युजन व्हायला लागलो आता कुठल्या लाईन कुठं कनेक्ट केलं. एक दोन तीन पहिली लाईन ही अशी कंप्लीट केली. आता दुसरी लाईन बाहेरनं कंप्लीट करू. एक केली आणि इथून आहे ना, खरं तर इथनं कनेक्ट कट केलं ना, इथनं कट केली, इथनं युटर्न मारला, युटर्न मारून इथं आली, इथून परत इथं इथं आणि परत इथं इथं. हा रूट लय लॉंग झालेला आहे. ही लय मोठी ट्रेन झाली तीन लेवलची. ठीक आहे, आता हे तीन लेवल झाले, पण एक काम करू शकतो आपण, इथं रोड सिलेक्ट करू. तर हा जो रोड आहे ना डायरेक्ट इथं इथं कनेक्ट केला तर बरं होईल, कारण की अख्ख्या राऊंड कंप्लीट होईल पूर्ण, बरोबर ना. तर आपण आहे ना वेगळा न रूट घेता आपण इथनंच आहे ना डायरेक्ट. ठीक आहे, आता घे दुसरी लाईन पण घे. आता पहिली लाईन जी घेतली इथं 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 इथं, त्याच्यानंतर फिरून आले डायरेक्ट इथं, इथून इथं इथं, इथून परत आली इथं आली. चार टोटल चार सबवे आपल्या या सिटीमध्ये. गाडी एक पण नाहीये. अरे बापरे, सगळ्या गाड्या पळायला कुठे थांब बरं. सध्याला पॅसेंजर वन टू थ्री जबरदस्त सात जण पॅसेंजर, सत्तेचाळीस जण आहे, दिसत एक पण नाहीये. आपण एक पहिलं आपण सबवे कुठे टाकला होता तिथे एकदा चेक करू. शाळेची इथं लोकांचं येणं जाणं आहे. पॅसेंजर किती तिथं, चौदा पॅसेंजर वेटिंगला आहे. हे बघा गाड्या वगैरे येतात जातात चालू आहे. डन. एक आणि चार लाईनची इथे येते या सिटीमध्ये. पॅसेंजर वेटिंग दोन आहे, इथं पॅसेंजर वेटिंग दोन आहे. मग मेन मला अजून एक का वाटतंय की एक ओ कशात किडे मुंगी किड्या मुंग्या. एक काम करू शकतो आपण, हे ज्या रोडवरच्या गाड्या आहेत ते कमी करण्यासाठी आपण आहे ना इथं सेम हा पॅटर्न आहे, रोडचा पॅटर्न इथं यूज करू आणि आपण बघू काय फरक पडतोय का. हम्म, बेस्ट वाटतंय. अपग्रेड चालतात, पैसे गेले तरी चालतात, पण बेस्ट आहे. काय ते असं वाटतं की लय ट्रॅफिक झालंय, पार्किंगला गाड्या लावत नाही काय नाही. Done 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 done. आपण खूप म्हणजे प्रॉफिट भरपूर ठिकाणी आपण करतोय, त्यामुळं काय लोड नाही आहे. लोक कुठं कुठं गाड्या ट्रॅफिकला करायला लागली. हा रोड आपण आहे ना हा ग्रीन रोड केलेला आहे, म्हणजे रोडच्या साईडला आपण ग्रास लावलेले आहे, जेणेकरून आहे ना गाडी जे पार्किंग लावतात ते पार्किंगचा इश्यू हा सॉल्व्ह होईल त्यामुळं. तर सध्याला सिटीमध्ये स्मूथ झालं का बऱ्यापैकी? अरे यार सायकलवाले लय येतात रे, सायकलवर सायकलवाल्यांचं काय तर करावं लागेल. हम्म, गाड्या मस्त चाललेल्या आहेत आपल्या इथं. पण आपण आहे ना ह्या रोडची सिस्टीम आहे ना ग्रीन करायला पाहिजे.
चौकात चौकात ट्रॅफिक. काय विषय चालला यांचा? गाड्या सगळ्या ऑन रोड, सगळे पॅसेंजर मस्तच. एकाहत्तर पॅसेंजर, बत्तीस पॅसेंजर, दोन पॅसेंजर, दोन पंचेचाळीस. चालत राहा, चालत राहा, कामं चालू राहतील, काहीच प्रॉब्लेम नाही. पण आता मला हे नाही कळत, ह्या ह्याच्यामध्ये फ्री करून सुद्धा शहाऐंशी पॅसेंजर आहेत. मेन पॅसेंजरची गर्दी जी आहे ती हिथं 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 या चौकात होते. तर हिथं जर एखादं दिलं तर मला वाटतंय, पण एवढं ट्रॅफिक व्हायचं कारण ते हिथंच आहे. थांबा, आयडिया आयडिया जन्म घेतीये, वेट, आयडिया जन्म घेतीये. ती आयडिया येणार आहे किती एंट्रीला. मला वाटतं इथं देवात बोल्ड. थांबा, ह्याला जर मूव्ह करता आलं तर कसं होईल बरं? म्हणजे समजा इथं ठेवता आलं तर कनेक्शन हे होतं ना. बा थांबा थांबा, हा मला वाटतंय तो बेस्ट आयडिया राहणार आहे सबवेसाठी, की हा जो रूट आहे, ठीक आहे, दोन ठिकाणी दोन सबवे टाकले, सिम्पल सरळ रोड, डन. आता तर राहिलं झालं, आता आता गर्दी झाली पाहिजे मला वाटतं, असं वाटतंय, बघू. पण ट्रॅफिक गायब झाली. हे दोन ठिकाण जरी झाले ना, अरे पण ट्रॅफिक, अरे वा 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 वा, पॅसेंजर झिरो आहे. नेमका विषय आहे काय का, पण ट्रॅफिक कुठे गायब झाली? ठीक आहे, सिटीतले लोक यायचे जरा कमी झाले, त्याच्यामुळे ट्रॅफिक गायब झाले असेल. तर फायनली आज या पंचवीसाव्या दिवसामध्ये आपल्याला जे करायचं होतं, फायनली सबवे आपण या आमदारच्या सिटीमध्ये सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिकचा इश्यू हा भरपूर म्हणजे जवळपास नाही ना म्हणताय ना होणार, भरपूर गोष्टी आहे ना. आपण आता ट्रॅफिक क्लिअर झालं, आता आपल्याला आहे ना हा सव्वीसावा दिवस आहे ना एकदम परफेक्टली क्लोज झाला. आता इथं अजून पण काय येतंय, लोक बघा या सबवे स्टेशनला, म्हणजे जवळपास सगळीच तिकडे जाणारे लोक सगळी इकडे फिरलेत. चला, म्हणजे सबवे स्टेशनचं आहे ना प्रॉपर काम या सबवे स्टेशन, पण निघताना का दिसत नाहीये, सगळे जाताना का दिसत आहेत? पण काय म्हणा, पॅसेंजर वेटिंग तेराशे पॅसेंजर वेस्ट वेटिंगला आहे आणि लोक बत्तीस हजार, ट्रॅफिक झिरो, विषय गंभीर. तर अशा प्रकारे ना लई कडक आजचा दिवस गेला आहे सव्वीसावा आपला, कारण आपण आहे ना या सव्वीसाव्या या दिवसामध्ये आपण केलेला आहे राडा. आपण आणलेली आमदारच्या सिटीमध्ये सबवे. आता झालं सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि आपली सिटी कंप्लीट आपली सिरीज ही राहणार आहे. बघू अजून काय काय आहे गोष्टी करायच्यात, नवीन नवीन गेम ट्राय करायच्यात. तर आजचा दिवस हा सव्वीसावा एपिसोड कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण आज सत्तावीसवा दिवस मला तर वाटतंय आपण आहे ना इलेक्ट्रिसिटी डे पण साजरा केला, हेल्थ डे पण साजरा केला आहे. आपण एक काम करू, आपण सत्तावीसावा दिवस आहे ना हा एज्युकेशन दिवस म्हणून आपण आहे ना साजरा करूया, कारण कसं जरा एज्युकेशनमध्ये युनिव्हर्सिटी वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, त्या आपण कंप्लीट करूया. तर चला सगळ्यांना हॅप्पी राहा, हसत राहा, मस्तपैकी मजेत राहा. आपण भेटूया परत नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय, जय महाराष्ट्र.